राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या लीला ह्या अक्कलकोटला अनंत चालल्या होत्या. महाराज काय लीला करतील आणि त्यांच्या मनात काय हे फक्त स्वामींना माहित असायचं. एक दिवस काय झालं, स्वामी महाराज बसलेले होते आणि चोळप्पा महाराज यांच्या घरामध्ये जरा खुदखुद चाललेली होती. चोळप्पा महाराज आपल्या पत्नीला सांगत होते, खूप दिवस झाले आपण कुळदेवीच्या दर्शनाला नाही गेलो, आपण तुळजापूरला गेलं पाहिजे. पण महाराज परवानगी देतील का? दोघांच्या मनामध्ये विचार पडलेला होता, काय करावं काही सुचत नव्हतं. महाराज बसलेले होते, सुंदराबाईची आपली आपली सेवा चाललेली होते. चोळप्पा महाराज घरून निघाले. महाराज वटवृक्षाच्या छायेखाली बसलेले असताना चोळप्पा महाराज तिथे येऊन पोहोचले. महाराजांकडे बघितलं, सुंदर असं सुंदर असं स्वामींचं रूप दिसत होतं. चोळप्पा महाराजांनी हात जोडले, पण स्वामींकडे बघून बोलावं काय, ब्रह्मांड नायकाला सांगावं कसं, तुमची चरण सोडून मी जातोय कुळदेवीच्या दर्शनाला, काय करावं, कसं काय बोलावं स्वामींशी? काहीच नाही. स्वामींचं दर्शन घेतलं आणि बाळप्पा महाराजांकडे गेले. बाळप्पाजी इकडे या ना, कुळदेवीच्या दर्शनाला जायचंय, तर माझी इच्छा आहे तुम्हाला घेऊन जावं. नका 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 चोळप्पाजी, मी नाही येणार, मला नाही यायचं, मला स्वामींना विचारशिवाय येऊ शकत नाही. मी तुम्हाला सांगतोय उद्या आपल्याला कुळदेवीच्या दर्शनाला जायचंय, तुम्ही तयारी करून ठेवा, स्वामींची परवानगी मी घेईल. चोळप्पा महाराज एवढंच बोलले आणि स्वामी बसलेला, स्वामी हसत होते आणि महाराज जोरात बोलले, ए चोळ्या, काय काय विचार करतोय, सोडून जातो काय? एवढंच महाराज बोलले. चोळप्पा महाराज जवळ आले, नाही स्वामी काही नाही, मनामध्ये काहीच नाही. विचारायची हिंमत झाली नाही. चोळप्पा महाराज घरी आले. पत्नीला सांगितलं कुळदेवीच्या दर्शनाला जायचं, महाराजांना विचारलं, हिंमत नाही होत, काय होतं मला समजत नाही. त्या ब्रह्मांड नायका पुढे गेल्यावर, स्वामींचा चेहरा पाहिल्यावर आणि स्वामींचं रूप पाहून सने अनेक मनामध्ये प्रश्नच माझे थांबून जातात, तोंडातले शब्द थांबून जातात. फक्त स्वामींचं रूप बघावं हेच मनामध्ये असतं. दोन्ही हात जोडलेले असतात, मी स्वामींकडे बघत असतो, स्वामी माझ्याकडे बघत असतात आणि त्या रूपामध्ये मी स्वामींमधून एकरूप होऊन जातो. म्हणून मला स्वामींपुढे बोलण्याची हिंमत होत नाही. अहो तुम्ही सांगताय खरंय, पण उद्या कुळदेवीला जायचंय, चैत्र महिना लागलेला आहे आणि चैत्र महिन्यात आपण दरवर्षी कुळदेवीच्या दर्शनाला जातो. नाही गेलो तर देवीचा कोप लागेल. उद्या मी बाळप्पाला तयारी करायला लावलेली आहे, बाळप्पाला हाताला धरल आणि स्वामींना सांगल मी देवीच्या दर्शनाला जातोय. ठीक आहे, तुमची इच्छा, पहा. मग स्वामी रागवल्यावर मला बोलू नका.
चोळप्पा महाराज रात्रभर विचार करत होते. सकाळ झाली आणि कुळदेवीच्या दर्शनाला जायचं. तयारी पूर्ण घरामध्ये झाली आणि परत वटवृक्षाच्या छायेजवळ आले. बाळप्पा महाराज बसलेले होते. आता चोळप्पा महाराज स्वामींकडे नाही गेले, बाळप्पा महाराजांच्या खोलीजवळ आले. बाळप्पा महाराजांची तपश्चर्या चाललेली होती, ध्यान चाललेलं होतं आणि चोळप्पा महाराज जवळ आले. बाळप्पाजी तयारी झाली, आपल्याला जायचंय तुळजापूरला, आई भवानीचं दर्शन घ्यायचंय. अहो असं नका करू, मला स्वामींचे चरण सोडून जायची इच्छा नाहीये, मला स्वामींचं दर्शन घ्यायचंय, मला स्वामींजवळ थांबायचंय, तुम्ही असं का सांगताय? चोळप्पा महाराज बोलले, बाळप्पा आपण स्वामींचं दर्शन घेऊया. आणि बाळप्पा महाराज ऐकत नव्हते. चोळप्पा महाराज तिथे गेले, बाळप्पा महाराजांचा हात धरला आणि त्यांना जोरात हात धरून स्वामींजवळ घेऊन आले. महाराज आपल्या आपलं भजन चाललेलं होतं स्वामींचं, शिवहर शंकर नमामी शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर. महाराजांचं हे भजन चालू होतं आणि भजन चालू असताना बाळप्पा महाराज आणि चोळप्पा महाराज हात धरून स्वामींसमोर येत आहे. महाराज जोरजोरात हसताय, काय चोळ, आज दोस्तीला जोरात आहे, बाळ्याचा हात धरून आलास. नाही हो स्वामी, मी याला कुळदेवीच्या दर्शनाला घेऊन चाललो स्वामी, आता मला कुळदेवीच्या दर्शनाला जायचंय. आपण बी पहा आपल्या आयुष्यात आपल्याला घरामध्ये परवानगी काढायची असते, आपले आई वडील घरामध्ये असते, पण आपल्या वडिलांसमोर आपण बोलू शकत नाही, की आपल्या वडिलांना आपण सांगू शकत नाही की मला बाहेर जायचंय, फिरायला जायचंय. आपण दोनदा तीनदा आई वडिलांसमोर जातो, पण आपल्या मनात काय चलबिचल चाललेली ती सांगायची हिंमत होत नव्हती. तशी चोळप्पा महाराजांची अवस्था आहे. मग आपल्याला हिंमत होत नसताना आपण एखाद्या मित्राला बरोबर घेतो, एखाद्याला मध्यस्थी टाकतो आणि त्यानंतर आपल्या वडिलांना सांगतो की तो मित्र सांगतो की आम्हाला अशा अशा ठिकाणी जायचंय, तेव्हा आपले वडील परवानगी देतात. तसाच हा ब्रह्मांड नायक आपला बाप तिथं बसलेला आहे आणि चोळप्पा महाराज बाळप्पा महाराजांना घेऊन येत आहे. बाळप्पा महाराज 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 बघा ना, चोळप्पाजी मला तुळजापूरला घेऊन जात आहे, आई भवानीच्या दर्शनाला. महाराज एवढंच बोलले, बाळ्या काय डोंगरावर जातो, अरे डोंगरावर उखाडा उखडत बसायपेक्षा इथं राय, गुरुचरणाची माती हीच तर तुझी भागीरथी, तू आमची सेवा कर, चोळ्याचं काय ऐकू नको. बाळप्पा महाराजांनी हात झटकला आणि स्वामींच्या चरणांजवळ येऊन बसले.
चोळप्पा महाराज समजून चुकले, महाराज काही परवानगी देत नाही, पण चोळप्पा महाराजांनी महाराजांचं ऐकलं नाही आणि ते कुळदेवीच्या दर्शनाला गेले. तो एक क्षण होता. महाराजांची इच्छा नव्हती चोळप्पा महाराजांनी जावं आणि चोळप्पा महाराज तुळजापूरला गेले, दर्शन करून आले. आणि त्यानंतर अक्कलकोटमध्ये काही अशा घटना घडल्या. चोळप्पा महाराजांचं जे कर्म होतं, कर्माचा भार कमी झालेला होता आणि नंतर काही दिवसांनी ते स्वामी सेवेपासून दुरावल्या गेले होते. आणि बाळप्पा महाराज स्वामींचे चरण पकडून तिथंच होते. म्हणून बाळप्पा महाराज शेवटच्या क्षणापर्यंत स्वामींच्या चरणांजवळ होते. स्वामींनी देहत्याग केला तरी बाळप्पा महाराज त्यांच्या जवळच होते. महाराजांचं एवढंच म्हणणं होतं, तुम्ही मला शरण आलात, तुम्ही माझे लेकरं आहात आणि कुठे जाऊ नका, मला सोडून कुठे जाऊ नका. कारण की स्वामींना ते आवडत नव्हतं. स्वामींचं त्यांच्या शिष्यांवर अतिप्रेम असायचं, म्हणून महाराज त्यांच्या शिष्यांना सोडत नसायचे. तसाच हा आपला ब्रह्मांड नायक आहे. आपल्याला त्याच्या चरणाची अनेक वेळा सेवा करायची, आपल्या जीवनाचं सार्थकच त्याच्या चरणी करायचंय. शेवटचा आयुष्याचा क्षण सुद्धा आपल्याला त्याच्या चरणी वाहून द्यायचा आहे, कारण तो ब्रह्मांड नायक आहे. आयुष्यामध्ये संकट असलं, त्या संकटाच्या वेळेस आपण अनंत दुःखात असलो आणि त्यावेळेस त्याचं नाव घेतलं ना, तो ब्रह्मांड नायक आपल्या पाठीशी उभा असतो. प्रत्येक वेळेस तो ब्रह्मांड आपल्या बरोबर आहे. किती संकट असू द्या, आपल्या मनामध्ये चल विचल असू द्या, विचार असू द्या, आणि त्या ब्रह्मांड नायकाचं नाव घेतल्यावर तो ब्रह्मांड नायक सोबतच असतो. कुठे जा, फक्त त्याला सांगा, स्वामी तुम्ही माझ्या सोबत चला, ते सोबतच राहतात. कारण की ते आयुष्यभर सोबत आहे, कारण ते साथ सोडत नाही भक्ताची. ते भक्ताला कायम जाणवत राहतात, मी तुझ्या सोबत आहे, तू मला ओळख. पण भक्ताचं तिथं लक्ष नसतं, कारण की स्वामी महाराज प्रत्येक भक्तासाठी आलेले आहे, त्या भक्तासाठी येतात ते, त्या भक्ताच्या डोक्यावरून हात फिरवत आहे आणि त्या भक्तासाठीच त्यांनी हा जन्म, हा अवतार घेतलेला आहे. हा ब्रह्मांड नायक आहे, याची कृपा आपल्यावर अवरीत झालेली. काय अक्कलकोटला असताना स्वामी महाराजांनी अनेक भक्तांवर कृपा केलेली. जो बी स्वामींजवळ आलेला आहे, स्वामींनी त्याला भर भरून दिलेलं आहे. कोणालाच काही कमी ठेवलं नाही या स्वामी समर्थ महाराज आले. म्हणून आज बी अक्कलकोटला कधी गेलात तर तुम्ही त्या ब्रह्मांड नायकाच्या चेहऱ्याकडे बघा, त्या मूर्तीकडे बघा, त्याचं स्वरूप बघा. आज सुद्धा स्वामी महाराज आपल्याकडं बघून हसताय आणि स्वामी महाराज बघून हसताना आपल्याला जाणवताय, आपल्याला बोलताय, आपल्याशी बोलताय की आपल्याला आठवण करून देत आहे, आलास, सर्व फिरून माझ्याकडे आलास, ये, काळजी करू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. हे स्वामी महाराज आपल्याला आठवण देत आहे, आपल्या जवळ येऊन आपली काळजी करताय. आणि तो काळजी करणारा कोणी असेल तर हा ब्रह्मांड नायक आहे. आणि त्या ब्रह्मांड नायकाची एकदा जर कृपा झाली तर आयुष्यात तो एकच आशीर्वाद देईल, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री स्वामी श्री स्वामी.